नमस्कार. उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, sharad pawar शिवसेनेचा बडा नेता फोडणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. sharad pawar हे महाविकास आघाडीमधीलच आपला मित्रपक्ष असलेल्या शिवसेना ठाकरे गटा पक्षाला धक्का देणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. त्याला कारण ठरले sharad pawar यांनी घेतलेली उद्धव ठाकरेंच्या मोठ्या नेत्यांची भेट. सोलापूर दौऱ्यामध्ये sharad pawar यांनी शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी मंत्री दिलीप सोपल यांची भेट घेतली आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सोपल यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडणूक लढवली होती. मागच्या पाच वर्षापासून दिलीप सोपल शिवसेना पक्षापासून अलिप्त आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sharad pawar आणि दिलीप सोपल यांची भेट महत्त्वाची मानली जात आहे. बार्शी विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमधील sharad pawar यांच्या पक्षाला सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे दिलीप सोपल sharad pawar यांच्या पक्षात जायच्या तयारीत आहेत का आणि त्यातूनच ही भेट झाली आहे का अशा चर्चेना उधाण आलं आहे. sharad pawar हे शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं बार्शीत दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी दिलीप सोपल यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. दिलीप सोपल अनेक वर्षे sharad pawar यांचे सहकारी राहिले आहेत. मात्र मागच्या विधानसभा निवडणुकीत सोपल यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर दिलीप सोपल आणि sharad pawar यांनी पहिल्यांदाच बार्शीमध्ये भेट झाली. बार्शी हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. दोन हजार चौदाच्या लाटेतही sharad pawar यांनी हा गड राखला होता. मात्र आमदार दिलीप सोपल यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीआधी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सोपल यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती, तर राष्ट्रवादीने निरंजन भूमकर यांना बार्शीतून संधी दिली होती. या दोन्ही उमेदवारांना अपक्ष उमेदवार राजेंद्र राऊत यांच्याकडून पराभवाचा सामना करावा लागला होता. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.